श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 4 जून. श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थात अभिमान आड येतो.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 4 जून. श्रीराम जय राम जय जय राम. परमार्थात अभिमान आड येतो. शास्त्रात दोन गोष्टी सांगितल्या आहेत. इहलोक आणि परलोक कसे साधावेत हे दोन्ही स्पष्ट केले आहे. परंतु आपण प्रपंच तडीचा आणि परमार्थ सवडीचा मानतो. या दोन्ही गोष्टीत जाणत्याची संगत लागते. परलोक साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात. जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरूकडे जाण्याचा मार्ग मोकळा होतो. आपण भगवंताला शरण जात नाही, कारण आपला अभिमानच या शरण जाण्याच्या आड येतो. गंमत अशी की व्यवहारात सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जातो. इहलोक अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते. पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही. मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून मी तो करीत नाही हे म्हणणे लबाडीचे आहे. प्रपंचात आम्ही काही पाप करीत नाही, मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला असे काहीजण विचारतात. प्रपंच सचोटीचा असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार. राम करता म्हटल्याशिवाय म्हणजेच अभिमान सोडल्याशिवाय परमार्थ नाही साधणार. मी देही म्हणू लागलो यात अभिमान आला. देहबुद्धीला कारण म्हणजे वासना. वासना हे सर्वांचे मूळ आहे. माझा जन्मच जर वासनेत आहे तर ती बाजूला काढल्यावर आम्ही जिवंत कसे राहू असेच वाटते. जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो. अंती जी मती ती जन्माला कारण होते. हे सगळे ज्ञानाचे बोलणे झाले, पण प्रचितीने हे सर्व जाणावे.
बायका पोरांचा त्रास होतो, मन एकाग्र होत नाही म्हणून बुवा झाला, मठ केला, लोक येऊ लागले, त्यांना जेवायला घालण्याकरिता भिक्षा मागू लागला. पण भगवंत सर्वांना खायला घालतो हेच विसरला. छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी करू लागला. मग घरादारांनी काय केले? असा बुवा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट. थोडक्यात म्हणजे परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला लवकर साधेल. त्या माणसाला प्रपंच सोडून जायचे कारणच उरणार नाही. जगातले आपले समाधान अगर असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्या वृत्तीवर अवलंबून आहे. परमार्थात महत्त्व बाहेरचे ऐश्वर किती आहे याला नसून वृत्ती स्थिर होण्याला आहे. आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय आहे. परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते, आपली वृत्ती मात्र स्थिर असली पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज सातत्याने आपल्याला आपल्या वृत्तीविषयी सजगतेने सांगत असतात. महाराज म्हणतात की शास्त्रात इहलोक आणि परलोक दोन्ही सांगितलेले आहेत आणि परलोकाची प्राप्ती करण्यासाठी आवश्यकता आहे ती सद्गुरूची. आणि असा सद्गुरू आपल्याला कधी लाभेल? तर अर्थातच आपली पात्रता नाही, आपल्याला काहीच समजत नाही या अनन्य भावाने जर आपण शरण गेलो तरच आपल्याला आपले सद्गुरू लाभतील आणि त्यांच्याच सहाय्याने आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. तसंच महाराज म्हणतात की या सगळ्यामध्ये काय येतं? वारंवार आपला अभिमानच. कारण जोपर्यंत आपला अभिमान आपण सोडत नाही तोपर्यंत परमेश्वर प्राप्त कसा होणार, नाही का? आणि मुळात आपण जन्मलोच वासनेत, त्यामुळे माणसाचा हा प्रश्न असतो की ही वासना मी कशी सोडू, त्याशिवाय मी जिवंत तरी राहणं शक्य आहे का? पण अर्थात या वासनेवर जो मात करतो त्यालाच परमेश्वर साधू शकतो. आणि याला अर्थातच महाराज सांगतात ते म्हणजे नामस्मरण, सातत्याने नामस्मरण. महाराज म्हणतात की परमार्थ साधणं हे खरंच कठीण आहे, कारण आपण जर प्रपंच सोडून संन्यास घेतला आणि तिथेही आपल्याला जर प्रापंचिक काळज्या लागून राहिल्या तर मग तो आपल्याला कसा साधेल? त्यापेक्षा प्रपंचात राहून नामस्मरण आणि परमेश्वराचं अनुसंधान राखून जर आपण प्रपंच केला तर तो आपल्याला सहजपणे आपल्या सद्गुरूंच्या कृपेने लाभू शकतो. तो खरं तर साधणं कठीण आहे, पण नामस्मरणाने आणि परमेश्वराला अनन्य भावाने शरण जाऊन त्याचं अनुसंधान साधून तो निश्चितपणे आपल्याला लाभू शकतो. ही परमेश्वराची आणि आपल्या सद्गुरूंची कृपा साऱ्यांनाच लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram.